आणि माझ्या गाण्याला सुरुवात करतो. असं होतं, मराठवाडा विद्यापीठाला भीमनामाची लागली पाटी. बाजूला हा शेर आहे माझा. मराठवाडा विद्यापीठाला भीमनामाची लागली पाटी. अरे आनंदाने नाचती कोणी साखर फुटाने वाटी. तेव्हा तेव्हा तो आनंद लोकांच्या मनामधला. आ हो हो. भीमाने फोडले रे मडके गळ्यातले, आता चकाकते रे सोने गळ्यात रे. बॅरिस्टरी भीमाची विश्वात गाजली, तटकन तुटून पडले जोते गळ्यातले. आज समाजाची दुरवस्था पाहिली, काही खरं नाही. आता येणारी 2024 हे काय करते हे काही खरं नाही. आताच सांगतो या स्टेजवरून. आम्हाला मागचे दिवस पुढे आमच्या सोबतच आहेत. जशी सावली पिछा सोडत नाही माणसाचा, तशी ही व्यवस्था आहे आपली. म्हणून वामनदादानी तेव्हा लिहिलं, अरे जागा असाव तुम्ही, जागा असाव, जागा असाव, हे भीमाचं पिल्लू जागा असाव. अरे जागा असाव तुम्ही, जागा असाव, हे भीमाचं पिल्लू जागा असाव.
अरे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
अरे पुढारी दादा, पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं, जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
ऐका, माणसा माणसामध्ये जातीमुळे भेद आहे आणि हाच या देशाचा सत्यानाश आहे, असं वामनदादा लिहितात. जरा हात मोकळे करा, टाळ्या वाजवा याला दाम्पत्यासाठी. ही माझी भाची आहे, माझे भाचे जावई आहेत विलासरावजी, त्यांचे बंधू या ठिकाणी आहेत, संजयजी जगताप साहेब, ज्यांनी मला भारतामधून पहिला मोबाईल घेऊन दिलेला आहे एकेकाळी. जरा टाळ्या. जात साऱ्या भूमीची, जात साऱ्या भूमीची का तान जळावी.
जात साऱ्या भूमीची का तान जळावी, जात साऱ्या भूमीची का तान जळावी.
मांग, महार, चांभार, ढोर, तेली, माली, सनगर, इंदगर, भटकर, किती जाती आहेत? आणि कोणी बनवल्या, कशासाठी बनवल्या? माणसाच्या जातीचा आहे, माझी जात त्याच्यामध्ये आहे महार. हा जाती बनवणारा मला जर कुठं भेटला ना, तर खोटं नाही सांगत, त्याच्या मायला त्याच्या तोंडाला बोकडतो मी आणि लोकल मधून फेकून देतो. चल, तुझं झालं काही खरं नाही. जात साऱ्या भूमीची का तान जळावी.
जात साऱ्या भूमीची का तान जळावी, जात साऱ्या भूमीची का तान जळावी.
मी संजय भाऊला विनंती करतो की तुम्ही स्टेजवर या. सगळ्यांची इच्छा आहे अशी.
आदरणीय महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आदरणीय संजयदादा जगताप यांनी स्टेजवर यावं. दादा, वर या ना.
जात साऱ्या भूमीची का तान जळावी.
जात साऱ्या भूमीची का तान जळावी, जात साऱ्या भूमीची का तान जळावी.
ही क्रांती भीमाची, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी?
ही क्रांती भीमाची का तुला न कळावी? ही क्रांती भीमाची का तुला न कळावी?
अरे क्रांतीसाठी, क्रांतीसाठी आताच त्यानं कंबर कसावं. क्रांतीसाठी आताच
त्यानं कंबर कसावं.
अरे क्रांतीसाठी आताच त्यानं कंबर कसावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं.
जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं.
भूक साऱ्या भूमीची, अन्न वस्त्र निवारा, रोटी कपडा और मकान ही शासनाची जबाबदारी आहे. इथं लोक, वामनदादा लिहितात, लोग आज भी भूखे रहते हैं मेरे भारत में, लोग आज भी फुटपाथ पे सोते हैं मेरे भारत में, मजदूर कभी नींद की गोली नहीं खाते. वामनदादा लिहितात, भूक साऱ्या भूमीची,
भूक साऱ्या भूमीची,
भूक साऱ्या भूमीची का तान पळावी.
भूक साऱ्या भूमीची का तान पळावी, भूक साऱ्या भूमीची का तान पळावी.
लूट साऱ्या भूमीची, लूट साऱ्या भूमीची, लूट साऱ्या भूमीची का तान टळावी.
लूट साऱ्या भूमीची का तान टळावी, लूट साऱ्या भूमीची का तान टळावी.
अरे असलुटीच्या, असलुटीच्या मानगुटीला, असलुटीच्या मानगुटीला जाऊन डसावं. असलुटीच्या मानगुटीला जाऊन डसावं. अरे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं. पैसे किती आहेत? पैसे किती आहेत? हे पैसे कमी होऊन राहिले. हे एवढे कमी पैसे नाही घेतले. इसलिए लोग बोलते हैं, खेत में नहीं मांगता नाला और घर में नहीं मांगता साला. वामन दादा की बात, आईने मला 1000 रुपये दिले. ये सायादार पेड़ है, सुनो एक शेर. ये सायादार पेड़ है जो जमाने के काम आए. ये सायादार पेड़ है जो जमाने के काम आए, अगर सूख भी जाए तो फिर जलाने के काम आए. तलवार की खाली म्याने फेंक ना देना, तलवार की खाली म्याने फेंक ना देना, अरे मुमकिन हो जो दुश्मन को डराने के काम आए. आज वामन प्रमाण, आज वामन प्रमाण, आज वामन प्रमाण का उपाशी मराव.
आज वामन प्रमाण का उपाशी मराव. आज वामन प्रमाण का उपाशी मराव.
या वाघाच्या पिलान, या वाघाच्या पिलान का माघारी सराव.
या वाघाच्या पिलान का माघारी सराव. या वाघाच्या पिलानं काम घरी सरावं.
अरे पिळवणुकीच्या, पिळवणुकीच्या छाताडावर जाऊन बसावं. पिळवणुकीच्या छाताडावर जाऊन बसावं. अरे जाग असावं, हे भीमाचं पिल्लू जाग असावं.
जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, हा जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं, जागा असावं, हे भीमाचं पिल्लू जागा असावं.